नमस्कार मित्रांनो, मी आकाश. आज माझा पहिलाच ब्लॉग आहे. चला तर आपण आलेलो आहेत अहमदाबादवरनं हैदराबादचं भरून. तर आज जायचं आहे हैदराबादला. सगळ्यात अगोदर अगरबत्ती लावू, पूजा करू. आमच्या किन्नर साहेबांनी बी अगरबत्ती तशीच इजलेली लावली. तिथून सणांना पिनाना सणाना पिराना निघलो तर निघलो तर घरून. कसं दिसतंय मग जोडी पांढऱ्या शिफेत कसे टाकले नाद करते काय, व्हावंच लागतंय ड्रायव्हर. तसंच मादळ माहीत आलो तर मादळ माहीत आलो की त्या बसवाल्याने आम्हाला धड लगेच असं रोडला जाडी लावली. पलीकडे दाब म्हणलं, पलीकडे मोटरसायकल आहे म्हणतोय तो. तिथून सणाना परी सणाना परी लगेच पाळशिंगला आलो. पाळशिंगून टर्न मारला ब्रिज खालून. लगेच पुढं आमचे मामाश्री वाटच बघत होते आमचे कवाशी कितीत म्हणून टोल नाक्यावरती पाडळशिंगच्या. तिथून लगेच पाळ टोल नाक्यावर गेलो तर टोल नाक्याचा फास्टॅग बी लवकर व्हायना. ते ते आमचे मामा वाटच बघत आहेत आम्ही कवा येतात पुढं. तर टोल नाक्यावाल्यानं लगेच मशीन लावली की लगेच टोल नाका काटला. की मामा लगेच एम एस तेवीस बघून लगेच बाजूला गेला, रोडला आलेला माघारी गेला. बघितला ना तुम्ही? इथं कधीच एम एस तेवीस उभा करीत नाहीत ते. तिथून सणाना पेरे रे लगेच बायपासला आलो की बायपासला बी मामा वाट बघत होते आमची. तिथं पण तेच एम एस तेवीस बघितलं की गपचूप गेले पुढं. तिथून सणाना पेरे सणाना पेरे करीत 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 लगेच पाळीच तळ्यापाशी आलो. पाली पालीच्या तळ्यापाशी आलो की कसा दिसतोय बघा नजारा तळ्याचा भारी. कसं आहे, कसं दिसतंय भारी. नाद करते काय, यावाच लागतंय पाळी पालीचं तळ बघाय. तिथून सणान पेरे करीत करीत घाटात आलो लगेच मांजर संप्याच्या. मांजर संप्याचा घाटाचा कसा नजारा दिसतोय भारी. तेवढ्यात लगेच आता तेवढ्यात लगेच आता कसे आमच्या ड्रायव्हरला झोप येते बघा किन्नर साहेबाला. लगेच म्हणले चहा प्यायचा आहे घाटाच्या वरी गेलं लगेच. आहे का कशा जांभळ्या देतात. तिथून लगेच सणाना पेरी सणाना पेरी करीत करीत घाट चढलो.
चलू दे हत्यार सणाना पिरी करीतच. तिथून लगेच घाटाच्या वरी आलो की लगेच किन्नर साहेब आमच्या जागे झाले. चहाचं हॉटेल आलं. तिथून लगेच चहाच्या हॉटेलमध्ये टाकली. राजवाडी काठेवाडी हॉटेल, मामा काठेवाडी हॉटेल. कसं दिसतंय हॉटेल बी भारी. रोज एवढ्या हॉटेलमध्ये चहा प्यायला फक्त ड्रायव्हरच नशीब आहे. कोणत्या पण हॉटेलवर चहा पिऊन दिसतो. कशी दिसते आपली मायना घेऊन. चहा पिऊन आलो की तिथून निघालो होतं. तिथून सणांना पिरी करीत आपण आलो हैदराबाद हवेला, सोलापूर हैदराबाद हवेला. तिथून सहज सणान पिरी करीत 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 आपण जिथं डेली थांबतो त्या हॉटेलवर, ते हॉटेल आलं तर जवळ. ह्या का हे हॉटेल आहे. इथं लगेच पार्किंगला गाडी लावली. तेवढ्यात ह्या कंटेनरवाल्याने आडीच घातली आम्हाला गाडी. त्याला जायचं होतं काय काय नो. त्याने भलता टाइमपास केला आमचा. भुका लागलेल्या पहिल्याच कस तरी काढली गाडी त्याने, आम्ही लावली तिथं. तिथून लगेच मी गाडी बंद करूस तर आमचा किन्नर साहेब लगेच हॉटेलमध्ये जेवायला. तिथून वॉचमॅनला सांगितलं किती वाजता उठायचंय. वॉचमॅन म्हणला ठीक आहे. लगेच हॉटेलमध्ये जेवायला.